नमस्कार. आज सोलापूरमध्ये पाऊस किती पडतोय बघा. व्हिडिओ कुठून कुठून बघताय ते कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण समजतं कुठून व्हिडिओ बघायला लागले माझे. हे बघा पाऊस, भरपूर पाऊस चालू आहे. आमच्या मंदिरात हे फरशी लावल्यामुळं पाणी थांबेना इथं. पहिला इथं लई गवत होतं, गवत माती भरपूर होतं, पाणी जात नव्हतं इथून. आता पाणी मस्त चाललंय बघा. या लवकर लवकर ऑनलाईन या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा किती पाऊस पडायला लागलाय. गाडी तिथे चार्जिंग लावलो, चार्जिंगचं बॉक्स भिजतं का काय कळेना सर, बहुतेक भिजत नसेल. हे बघा चार्जिंगला लावलो गाडी, थोडं थोडं पाणी वरती पडतंय असं वाटतं. थांबा बघू, जातो तिथं. एक मिनिट हा. आलो बाबा, नाहीतर चार्जिंग वायर चांगलाच फजिती झाला असता, 4-5 हजार रुपये.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनेलला. बघा पाऊस जरा कमी झाला, थोडं भिजलो. फरशी घातल्यामुळं लय छान झालं. अवघड आहे. उद्या उद्या पत्रा स्वच्छ करून घ्यावं लागतं, नाही तर पाणी यायला लागलं. बघा पाणी तिथून व्हायला लागलंय, म्हणजे फरशी घातलेला फायदा झाला एक नंबर, नाहीतर लय डेंजर झालं असतं. दुनियाचं गवत येतं येतं. जेव्हा फरशी नव्हता ना भरपूर गवत यायचं. आता सगळं मस्त फरशी घातलेलं आहे. मी मंत्रीचंडक विहार आसरा इथून लाईव्ह करत आहे. हे आमचं मंदिर आहे. चार्जिंग लावलं होतं ना, ते काढून होतं आणून ठेवलं. चार्जिंग बॉक्सवरती थोडं थोडं पाणी बेडूक येऊन थांबला होता, त्याच्यावरती बसला होता मस्त. लाईक करा, कमेंट करा, म्हणजे तुम्ही कुठून लाईव्ह बघत आहे. बघा पाऊस किती पडायला लागला. कमेंट करा कुठून बघत आहे. लाईट गेला बाबा, बघा लाईट गेला सगळीकडे.
पाऊस चांगलाच पडायला लागला. आता आमचं तूर व्यवस्थित येतं बघा. जरा वाळत होतं, परवा दिवशी पाणी सोडल्या तरी कसं आहे, निसर्गाचा शक्तीपुढं आपलं बुद्धिमत्ता चालत नाही. निसर्गदेवतेचा ताकद, आपलं ताकद, जमीन आसमानचा फरक आहे. आता तूर ह्यावेळी एक नंबर येते. म्हणजे कसं आहे, काही भरपूर लोकांचं, शेतकरी लोकांचं नुकसान झालं आहे. काही ठिकाणी पाऊस म्हणजे आमच्या दक्षिण भागात थोडंफार गावात पावसाचा तेवढा त्रास झाला नाही. कमेंट करत जावा, कारण कसं आहे, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे ना, मला पण डेली लाईव्ह येता येते. बघा, दिवस झाल्यासारखं वाटायला लागलं पहाटेचं. वाजले आता किती वाजले? 9:45 रात्री. पहाटेचं 4:30-5 वाजल्यासारखं वाटायला लागलं, तेवढं उजेड. निसर्ग देवता कधी काय करतो सांगता येत नाही. या या पटकन या लाईव्ह, गप्पा मारू मस्त. जेवण केलं का हो सगळेजण? आता काय चार्जिंग लावत नाही, सकाळी लावतो पहाटे 4ला अलाराम लावतो, 4ला लावतो चार्जिंग गाडीला. आहे थोडंफार 40 किलोमीटरपर्यंत जात आहे गाडी. लाईव्ह या. धन्यवाद. कुठून लाईव्ह बघत आहे कमेंट करा, लाईक करा, म्हणजे मला समजते तुम्ही कुठून बघत आहे व्हिडिओ.
आपलं नाव कमेंट करा. लाईव्ह बघणारे बघा. ನೋಡ್ರಪ್ಪ, ನಮ್ಮದು ಹಸ್ರಾದ ಮಂತ್ರಿ ಚಂಡಕ್ಕ ವಿಹಾರದಂದು ನಾ ಲೈವ್ ಮಾಡ್ಲಾಕತ್ತೀನಿ. ಮಳೆ ಹೆಂಗೆ ಬೀಳಕತ್ತದ. ಮಳೆ ಬಂದ ಲೈಟ್ ಹೋಗ್ಯಾವ. ಸ್ಟಿಕ್ಕರ್ ಬರ್ರಿಪ್ಪ, ಲೈವ್ ಲೈವ್ ಬರ್ರಿ. ಎಲ್ಲಿ ನಿಂತು ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ಲತ್ರಿ? ಕಮೆಂಟ್ ಮಾಡ್ರಿ, ಕಮೆಂಟ್. ಕನ್ನಡದ ಲೈವ್ ಮಾಡ್ಲೇನು ಮರಾಠಿದಾಗ? मराठीत लाईव्ह करू का कन्नडमध्ये? आजकाल कट्ट्यावरती बसून गप्पा मारायला टाइम नाही आहे, त्यामुळे आता ऑनलाईन सोशल मीडियाचा वापर करायचा. लाईट कधी येते का? लाईटशिवाय आपल्याला झोप लागत नाही. लाईट ಇರಲಿ ನಿದ್ದೆ ಹತ್ತಂಗಿಲ್ಲಪ್ಪ. ಲೈಟ್ ಬರಲಿ. ಫರ್ಶಿ एकदम स्वच्छ ಕಾಣಿಸ್ತಾವ. ಮುಂಜಾನೆ ಮುಂಜಾನೆ ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಾವ ಇದು ಫರ್ಶಿ. ಹೀಗೆ ಮಸ್ತ್ ಕಾಣಿಸ್ಲಿಕತ್ತಾವ. ಖರೆ ಹೊರಗೆ ನಿಂದಿರ್ಬೇಕಾಗ್ತದ. ಹೊರಗೆ ನಿಂತಂತ ತೋರಿಸ್ಕೋತಾವ. ಅಂದ್ರೂ ಬೆಳಕು ಬಿದ್ದದ ಚಲೋ ಚಂದ್ರಮನ್. ನೋಡಕ್ಕ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಹೆಂಗೆ ಕಾಣಿಸ್ತಾವ ಉಜಾಡಿ. ಬೆಳಕು ಬೆಳಕು ನೋಡಿ ಹೆಂಗ. ಕಮೆಂಟ್ ಮಾಡ್ರಿ ಎಲ್ಲಿದ ನೋಡ್ಲತ್ತೀರಿ ವಿಡಿಯೋ ನೀವು. ಧನ್ಯವಾದ. ಕಮೆಂಟ್ ಮಾಡ್ತ ಬರ್ರಿ ವಿಡಿಯೋ ಎಲ್ಲಿದ ನೋಡ್ಲತ್ತೀರಿ. ಮರಾಠಿದಾಗ ಮಾಡ್ಲಿ ಅನ್ನು ಕನ್ನಡದಾಗ ವಿಡಿಯೋ ಲೈವ್. ಚಾರ್ಜಿಂಗ್ ಹಚ್ಚೋದು ಅಲ್ಲಿಲ್ಲ ಗಾಡಿ. ಆಗಳೇ ಸಣ್ಣ ಬೀಳಗಿತ್ತಿತ್ತು 8:30, 8:15ಕ್ಕೆ ಸಣ್ಣ ಸಣ್ಣ ಮಳೆ ಬೀಳಗತ್ತಿತ್ತು. ಈಗ ಚಲೋ ಹಿಡಿತಪ್ಪ. ಅಂದ್ರೆ ಒಂದು 15-20 ಮಿನಿಟ್ ಚಲೋ ಬಿತ್ತು ಮಳೆ. ಲೈಟ್ ಯಾಕೆ ಹೋಗ್ಯಾವ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿಗೆ ಎಲ್ಲರ ಏನ್ರ ಆಯ್ತು ಗೋಳ. ಕಮೆಂಟ್ ಮಾಡ್ರಿ, ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ.
ಲೈಟನ್ನು ಈಗೇನು ಬರಲ್ಲ ಕಾಣಿಸ್ತದ. ಫ್ಯಾನ್ ಇರಲಿ, ನಮ್ಗೆ ನಿದ್ದೆ ಹತ್ತಂಗಿಲ್ಲ. ನಮ್ಮ ದೋಸ್ತಗ ದವಾಖಾನೆ ಹಾಕಿರು, ಆಗ ಹೋಗಿ ಭೇಟಿಯಾಗಿ ಬಂದವು. ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ, ಲೈಕ್. ಲೈಕ್ ಮಾಡ್ರಿ, ಕಮೆಂಟ್ ಮಾಡ್ರಿ, ನೀವು ಎಲ್ಲಿ ನೋಡ್ಲಿತ್ತೀರಿ ವಿಡಿಯೋ. ಇದು ವ್ಯವಸ್ಥಿತ ಕಾಣಿಸ್ತಾವ. ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಲೈಟ್ ತೋತದ. ಲೈಟ್ ಹೋಗ್ಯಾವ. ಡಿಸ್ಪ್ಲೇದಂದೇ ವಿಡಿಯೋ ಲೈವ್ ಅದ್ರೊಳಗೆ ಟಾರ್ಚ್ ಆನ್ ಅಂತಂದೆ ಅದು. ಅದು ಒತ್ತದಂದ್ರೆ ಲೈಟ್ ಅಂದ್ರೆ ಡಿಸ್ಪ್ಲೇ ಚಲೋ ಇದಾಗ್ತದೆ. ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿರಿ, ಕಮೆಂಟ್. ಮತ್ತು ಮಳಿ ನಿತ್ತಪ್ಪ, ಮಳೆ ನಿತ್ತದ. ಲೈಟ್ ಬರಬೇಕು ನೌಕರ್ ಬರ್ತಾವ. ಇದು ಇಂಡಸ್ಟ್ರೀಸ್ ಏರಿಯಾ ಅದ ಇದು. ನಾವು ಇರೋದು ಇಂಡಸ್ಟ್ರೀಸ್ ಏರಿಯಾ ಸಣ್ಣದು. ಇಲ್ಲಿ ಲೈಟ್ದು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಐತಂದ್ರೆ ಲಗೇಜ್ ಲೈಟ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಸಾಲ್ವ್ ಆಗ್ತದೆ. ಈಗ ಹೊರಗೆ ಮನ್ಕೊಲಿಕ್ಕೆ ಈಗ ನಂಬರ್ ಅನಿಸ್ತದ. ಹೊರಗೆ ಪಲಂಗ್ ಹಾಕಿ ಮಸ್ತ್ ನಿದ್ದೆ. ನಾವು ಎಸಿದಾಗ ಮನ್ಕೊಂಡಂಗೆ ಆಗ್ತದೆ. ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿರಿ, ಕಮೆಂಟ್. ಎಲ್ಲಿದು ವಿಡಿಯೋ ನೋಡ್ಲಿಕತ್ತೀರಿ? ಲೈಟ ಲೈಟ ಬರಬೇಕಪ್ಪ ಲೌಕರ.
<laughs> हाय संचिता, पाऊस पडायला लागलाय. मस्त. <laughs> जेवण जेवण केले का? लाईट कधी येते? लाईट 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 कधी येते लाईट? पाऊस भारी पडला मगाशी. MSB वाला भारी कमेंट केला. पप्पाचे मित्र आहेत ना MSB मध्ये. हम्म. ढिगारे मित्र आहेत तुमचे पप्पांचे MSB मध्ये. तू हसायला लागली का? आवाज यायला लागलाय. कन्नड कळते का तुला संचिता? <laughs> आवाज ऐकू यायला लागले.
तू हसायचा आवाज ऐकू यायला लागलाय. संच. जेवण. संचिता, जेवण केले का? शाळा कधी चालू होते? पाऊस कमी झाला आता. 3 तारखेला एवढं सुट्टी. बघ मंदिर कसं आहे. अंधार पडलं सगळं. कोण आहे की काय तू? कोण ओरडत आहे काय? ते अपार्टमेंट मधले बहुतेक. अजून एक लाईव्ह आहे तर कोण नाही कमेंट करेना ते. मी, बाप्पा, महादेव, विठ्ठल, रुक्मिणी, चार जण आहे. ए टोटल पाच जण. पाच कसं? अजून एक नंदी आहे, कासव आहे. कुठं आहे? इथं सोलापूरमध्ये का कुठं आहे? का गावाला गेली? संच.
तू तुझ्या घरी. तू इथं का गावाला गेली? काल लाईव्ह यायला पाहिजे होतं. शेतातलं शेत दाखवलं असतं तुला. हम्म. शेतातलं वातावरण एक नंबर. पहाटेचं आज शॉर्ट व्हिडिओ टाकलो बघ. एकदम भारी आलं शॉर्ट व्हिडिओ. हम्म. सकाळचं व्हिडिओ टाकलो, शॉर्ट व्हिडिओ भारी. जे क्लायमेट वातावरण मस्त आलंय. व्हिडिओ पण भारी आले ते. फेसबुकवर अर्निंग चालू झालं आहे. 0.6 झालं आहे. अजून होत आहे. काल कुठे गेली होती? मी पण येतो नव्हतो. आता 3 दिवस झाले गावाकडे ये जा करायला लागलो. 2 दिवस पूजाचा आजच मुक्कामला आहे इथं. गणू आला बघ. गणू, ए गण्या, तिकडे जा, तिकडे जा, मंदिरात जा, मंदिरात. गणू आले गणू. गेट लावलो, गेट वरून त्या भिंतीवरून उडी मारून येत आहे. पत्राचं हे आहे ना ते शेड पूर्ण वाऱ्यानं पाऊस सगळं ओलकीच झालंय. बाय, परत भेटू. Good night. <laughs> जेवण कर.
चला, कमेंट करा कोण आहे मला कळेना. तुम्ही लाईव्ह आल्यावरती कमेंट करा, जे समजते तुम्ही कोण आहेत. इथून कळेना झालं तुम्ही कोण आहे. चला बाय, परत भेटू. धन्यवाद.